Nashik मध्ये वाजेंच्या उमेदवारीमुळे करंजकर संतप्त तर भुजबळांच्या नावाने गोडसे त्रस्त. भाजपाच्या दिनकर पाटलांचा Nashikच्या जागेवरती दावा तर शांतिगिरी महाराजांची अपक्ष उमेदवारी अटळ. म्हणजेच Nashikच्या लोकसभेमध्ये राजकीय गोंधळ आपल्यास बघावयास मिळत आहे. Nashikमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून वाजे यांच्या नावाची घोषणा झाली आहे, यांना उमेदवारी या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे आणि यानंतर विजयअप्पा करंजकर संतप्त बघावयास मिळत आहेत. तर महायुतीकडून उमेदवारी उमेदवारीसाठी भुजबळांच्या नावाची चर्चा येत आहे. यामध्ये गोडसे मात्र यामुळे त्रस्त झालेले बघावयास मिळत आहेत. भाजपच्या दिनकर पाटलांचा Nashikच्या जागेवर जागेवरती दावा सांगितला जात आहे, तर Nashikमधून शांतिगिरी महाराजांची उमेदवारी अटळ असल्याची चर्चा सुरू आहे. नेमके Nashik लोकसभेचे राजकारण काय म्हणते या संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विशाल गोसावी आणि आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. चला तर व्हिडिओ सुरू करूया. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती Nashik मतदारसंघात अजूनही रस्सीखेच सुरूच आहे. Nashik लोकसभेच्या जागा जागेचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. शिवसेना शिंदे गट असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, भाजपाकडून देखील Nashikच्या जागेवरती दावा केला जात आहे. शिवसेनेकडून हेमंत गोडसे आणि राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ यांच्या नावात रस्सीखेच सुरू असल्याचं या ठिकाणी बघावयास मिळत आहे. भाजप देखील यामध्ये उडी घेत उमेदवारी मिळेल ही आशा लावून बसलेली आहे. यामुळे आता पुढे उमेदवारी मिळेल का नाही मिळेल याबाबत अजून देखील निश्चित नसतानाच हेमंत गोडसे यांनी शालिमार चौकात असलेल्या हनुमान मंदिरात आणि काळाराम मंदिरात दर्शन घेत अभिषेक करत आरती करत आपल्या प्रचाराचा प्रारंभ केला आहे. यावेळी श्री हनुमान हनुमंताच्या चरणी त्यांनी पत्र अर्पण करत आपल्या प्रचाराचा सुरुवात केली. विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून ढोल ताशाच्या गजरामध्ये रंगाची उधळण करत हेमंत आप्पा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हेच्या घोषणा देत या दरम्यान शक्ती प्रदर्शन केल्याचं बघावयास मिळत आहे. शिवसेना जागा सुटेल असा विश्वास आणि खात्री व्यक्त करत हेमंत गोडसे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे आणि उमेदवारी निश्चित नसताना देखील शक्ती प्रदर्शन करत हेमंत गोडसे यांनी इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. आज काळाराम मंदिराचं आणि हनुमान हनुमानाचे दर्शन घेत शक्ती प्रदर्शनाद्वारे हेमंत गोडसे यांनी आपल्या प्रचाराचा प्रारंभ केला. तसेच Nashikमध्ये वाजेंच्या उमेदवारीमुळे करंजकर संतप्त झालेले बघावयास मिळत आहेत आणि भुजबळांच्या नावाने गोडसे देखील त्रस्त असल्याची परिस्थिती सध्या Nashikमध्ये दिसून येत आहे.
शिवसेना उबाठा गटाचे संभाव्य उमेदवार म्हणून तयारीला लागलेल्या विजय करंजकर यांचे नाव डावलून सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे आणि यामुळे करंजकर यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी करत रोष व्यक्त केला. करंजकर यांनी निव निवडणूक लढणार म्हणजे लढणार आणि पाडणार पण असे वक्तव्य करताच त्यापूर्वी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्याशी बोलून निर्णय घेणार असल्याचे त्यांनी जाहीर केले होते. तसेच नाशिकची जागा भाजपासाठी सोडण्यात यावी अशी मागणी आता दिनकर पाटील करीत आहेत. त्यातच शांतिगिरी महाराज उमेदवारीच्या तयारीत असल्याची चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि दुसरीकडे बघितलं तर महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार हेमंत गोडसे यांच्याऐवजी छगन भुजबळ यांचे नाव राष्ट्रवादीकडून निश्चित झाल्याची चर्चा आता या मतदारसंघामध्ये सुरू आहे. शिवसेना गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईला जात या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरती धाव घेतल्याने लोकसभा निवडणुकीच्या काळात नाशिकची राजकीय हवा चांगलीच तप्त झालेली बघावयास मिळत आहे. परंतु महाविकास आघाडी असो किंवा महायुती यांच्यातील पक्षांतर्गत जागा वाटपाचा तिढा जागा वाटपानंतर देखील सुटेल का नाही असा प्रश्न आता नाशिककरांना पडलेला आहे. आणि या संदर्भात अजून विविध माहिती PrabandhBhumi Maharashtraच्या माध्यमातून आपल्यास बघावयास मिळणारच आहे. याच प्रकारे महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण माहिती आणि महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. धन्यवाद.